संविधान क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अनिल मिश्राच्या विरोधामध्ये, ज्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती अतिशय निंदनीय आणि वेदनादायी त्यांनी प्रचार आणि प्रसार चालवलेला आहे, त्याचा निषेध करणे आणि आर एस एसनं सोडलेली ही पिलावळं त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी प्रशासनाकडं, त्याच्या माध्यमातून शासनाकडे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि असे लोक, संघीय विचारधारेचे लोक मनुस्मृती लादण्यासाठी आमच्या विरोधामध्ये जे तांडव माजवत आहेत त्यांना कुठंतरी पायबंद घालावा अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही त्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपतीच्या नावे या पद्धतीची आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत. अनिल मिश्राच्या विरोधामध्ये नांदेडमध्ये मी स्वतः शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आज गुन्हा दाखल करणार आहे आणि त्यांना अटक करावी आणि त्याच्यावर अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रताडणा केल्याबद्दल, त्यांची निंदा केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी अशा पद्धतीची आग्रहाची मागणी आम्ही करीत आहोत.
संविधान क्रांती महामोर्चा हा संविधान संरक्षण समितीच्या वतीने काढलेला आहे. अनिल मिश्रा नावाची जात्यांध व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करते आहे, संविधान निर्मितीच्या संदर्भातल्या इतिहासाचा संभ्रम निर्माण करते आहे आणि अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत दलितांना तुच्छ लेखणं, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं यासारखा गुन्हा करत आहेत आणि या समतावादी देशामध्ये ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही बाब लक्षात घेऊन त्या व्यक्तीला तात्काळ अटक झालं पाहिजे, त्या प्रवृत्तीला अटक झालं पाहिजे आणि तिला शिक्षा झाली पाहिजे आणि समतावादी दिशेनं देश गेला पाहिजे. ही आजची आपली जी संविधानिक भूमिका आहे ती भूमिकाच कायम राहावी यासाठी असल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये संविधान संरक्षण समितीच्या वतीनं संविधान क्रांती महामोर्चा काढलेला आहे. हा संविधान क्रांती महामोर्चा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना, पुतळ्याला हार अर्पण करून दहा तारखेला अकरा वाजता निघणार आहे. या समितीच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो की सर्व समतावादी, आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी मंडळींनी या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावं आणि इथल्या विषमतावादी, अहंकारी, शोषक अशा प्रकारच्या प्रवृत्तींना धडा शिकवावा.
आज सर्व पत्रकार परिषद या ठिकाणी होत आहे. संविधान क्रांती मोर्चा दहा तारखेचा आयोजित केलेला आहे. या मोर्चाचा जो प्रमुख उद्देश आहे की विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो बीजेपीची सरकार आल्यानंतर आर एस एसच्या या पिल्ल्यांकडून जो अपमान वारंवार होत आहे, जसं सुरुवात अमित शहाने केली, त्याच्यानंतर आनंद स्वरूप महाराजने केली, त्याच्यानंतर हा अनिल मिश्रा आला, या अनेक असे अपमान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाणीवपूर्वक हे लोक करत आहेत. याचं कारण असं आहे की यांना सत्तेचा माज आणि मस्ती चढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही हा जो मोर्चा काढत आहोत हे फक्त जे आमचे हा जो बहुजन समाज आहे यांची एकी काय असते, हे रस्त्यावर उतरल्यावर काय करू शकतात, फक्त हे एक इशारा आहे. आणि हा मोर्चा झाल्याच्या नंतर हे लोक जर सुधारले नाहीत तर यांना नक्कीच आम्ही दुसऱ्या मार्गाने संविधानिक पद्धतीनं यांना कसा आळा घालू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका लागल्यात यांच्या सत्तेची जी माज मस्ती चढलेली आहे हे नक्कीच आमचा बहुजन समाज यांना उतरवून यांच्या खुर्च्या खेचून यांची जागा हा दाखवून देईल असा माझा पूर्ण विश्वास आहे. मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने बहुजन समाज हा सामील होणारच आहे, पण इथे बाबासाहेबांचा अपमान झाला ही जिम्मेदारी प्रत्येक माझ्या भावाची आणि बहिणीची आहे. या देशावर बाबासाहेबांचे उपकार आहेत, म्हणून सर्व समाजाने या मोर्चामध्ये सम्मिलित व्हावं असं आवाहन मी या ठिकाणी करणार आहे.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.